बेलापूर विधानसभेतील उच्चशिक्षित अपक्ष उमेदवार drmangeshamle यांनी सानपाडा येथील स्वामी विवेकानंद स्कूलमध्ये मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी लोकशाही सक्षमीकरणासाठी प्रत्येकाने मतदान करावे असे आवाहन केले.
आपल्याला या लोकशाहीच्या उत्सवामध्ये खऱ्या अर्थाने तो साजरा जर करायचा असेल तर आपल्याला सुजाण, सुशिक्षित, निर्भीड आणि लोकशाहीची तत्व मानणारा एक उमेदवार आपल्याला या निमित्ताने निवडून देण्याची संधी असते. मला बेलापूर मतदारसंघातील सर्व जनतेला हे आव्हान करायचं आहे की आज सकाळपास 7 वाजेपासून ते संध्याकाळी 6पर्यंत जो लोकशाहीने आपल्याला मूलभूत हक्क दिला आहे मतदानाचा, तो आपण बजवायचा आहे. निवडणूक आयोगाने अतिशय चोख व्यवस्था या निमित्ताने इथे ठेवलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांना हा हक्क बजावून एक चांगला भारत देश घडवायचा आहे असं मी म्हणेन.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Belapur विधानसभा, नवी मुंबई.